नमस्कार मित्रांनो, मी विराज. तुमच्याकडे पिवळे अथवा केशरी रेशन कार्ड असल्यास आणि तुमच्या घरामध्ये मुलगी असल्यास तिला 1,01,000 रुपये मिळत आहेत. हे खरं आहे का? हे 100% खरं आहे. मग ही योजना कोणती, या योजनेचा अर्ज कसा करायचा, पात्रता व निकष काय, याबद्दलची सविस्तर माहिती रीलमध्ये सांगणार आहे. त्यामुळे रील शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. तर मित्रांनो, या योजनेचं नाव आहे लेक लाडकी योजना. या योजनेअंतर्गत मुलीच्या जन्मापासून ते मुलीचे 18 वर्ष पूर्ण होईपर्यंत तिला 1,01,000 रुपये मिळतात. यामध्ये जन्मानंतर 5,000 रुपये, पहिलीला गेल्यानंतर 5,000 रुपये, सहावीला गेल्यानंतर 6,000 रुपये, कॉलेजला गेल्यानंतर 7,000 रुपये आणि मुलगी ज्यावेळी 18 वर्षाची होईल त्यावेळी तिला 75,000 रुपये असे 1,01,000 रुपये मिळतात. आता या योजनेचा अर्ज कसा करायचा, तर यासाठी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करावे लागणार आहे. तुमच्या जवळील अंगणवाडी सेविकांकडे जाऊन तुम्ही लेक लाडकी या योजनेसाठी अर्ज करू शकता. पात्रता काय असणार आहे, तर फक्त पिवळे आणि केशरी रेशन कार्ड असल्यास या योजनेचा अर्ज करण्यासाठी पात्र आहेत. यामध्ये कागदपत्र कोणती कोणती लागणार आहे, तर यामध्ये आधार कार्ड, जन्माचा दाखला, बँक पासबुकचे झेरॉक्स, रेशनिंग कार्ड, उत्पन्न दाखला ही कागदपत्र लागणार आहेत. त्यामुळेच हे अत्यंत महत्वाची रील.